आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अमरावतीमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. अमरावतीच्या चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत ही घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीच्या तोंडात आणि डोळ्यामध्ये रेती टाकून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी पीडितेला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोक्सो ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना नऊ जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींनी अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार केले होते. ही घटना एकोणतीस जूनला सायंकाळी सात ते रात्री दहा वाजताच्या दरम्यान घडली. अक्षय प्रकाश खाडे, राजेश कोहळे, आकाश पिल्लारे आणि शिवाजी चौधरी या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटकही करण्यात आली आहे. यातील दोघांनी मुलीवर बलात्कारासह अनैसर्गिक अत्याचारही केला असल्याचं तक्रारीमध्ये म्हटलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुलगी किराणा दुकानात निघालेली असताना शिवाजी चौधरीने तिला बोलावून घेतलं. त्याने तिला म्हटलं की तुला तुझ्या आजीकडे सोडतो. यामुळे मुलगी त्याच्या दुचाकीवर बसली. मात्र काही अंतर जाताच त्याने एका ठिकाणी गाडी थांबवत मुलीवर बलात्कार केला. तिने प्रतिकार केला असता तिच्या तोंडात आणि डोळ्यात रेती टाकली. इतकंच नाही तर चाकूने तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. शिवाजीने यानंतर दुचाकीचा मालक राजेश कोहळे यालाही तिथे बोलावलं. राजेश तिथे आला आणि त्यानेही मुलीवर बलात्कार केला. काही वेळात आकाश आणि अक्षयही तिथे पोहोचले, मात्र त्यांनी याबाबत मौन बाळगलं. अखेर रात्री दहा वाजता आरोपींनी पीडितेला घरी सोडलं. यानंतर ती प्रचंड घाबरली होती. अखेर पाच जुलै रोजी तिने पालकांसह पोलीस ठाणा गाठून याबाबत तक्रार केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.